प्रिय मित्रांनो, आज शुक्रवार चोवीस जानेवारी आणि आजच्या दिवशी आपल्याला पहिल्या वाचनात सांगण्यात आलेलं आहे की देवाचं इस्रायल लोकांबरोबर करार होता आणि पहिला प्रथम हा जो जुना करार होता त्या करारानुसार देवाने ह्या लोकांचं तारण केलेलं होतं. आणि आपल्याला ठाऊक आहे की मोशेद्वारे त्यांना इजिप्तच्या दास्यातून मुक्त केलेलं होतं आणि त्यासाठी देवाने किती प्रयत्न करून, केवढे चमत्कार करून त्या इजिप्त देशाचा जणू काही नाश केला होता. परंतु त्यावेळेला त्यांनी लोकांबरोबर करार करून लोकांना आपलं केलं आणि त्यांना त्यांचं रक्षण करण्याची एक नवी जबाबदारी त्याने स्वीकारली आणि ते आपण अनेकदा जुन्या करारामध्ये पाहतो. मात्र देवाने केलेला करार देवाने पाळला, मात्र यहुदी लोकांनी तो पाळला नाही आणि अनेकदा त्याने पाप करून जणू काही परमेश्वराचा अपमान केला. हो माझ्या प्रिय बंधू भगिनो, परमेश्वर हा मनुष्याचा स्वभाव समजू शकतो, परंतु आता ह्या नव्या करारामध्ये प्रभू येशू ख्रिस्त हाच आपला तारणारा आहे आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त हा जगाचा तारणारा कसा होऊ शकेल ह्या येश दृष्टीने परमेश्वराने आपल्याला नवीन करार केलेला आहे. आणि तो नवीन करार नुसत्या दगडी पाट्यावर लिहिलेला नाही, तर तो आपल्या प्रत्येकाच्या मना हृदयावर लिहिलेला आहे आणि त्याद्वारे तो आपल्या सर्वांचं तारण करतो. आणि म्हणून त्या परमेश्वर पित्याला सांगूया की तो करार आमच्या हृदयापटलातून पुसू नकोस आणि आम्हाला वारंवार पवित्र आत्म्याद्वारे आठवण करून दे की तू आमच्या बरोबर हा करार केलेला आहे आणि त्यासाठी तुझा एकुलता एक पुत्राचा बळी आमच्यासाठी दिलेला आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, अशा ह्या गोष्टीद्वारे प्रत्येक माणसाला आठवण व्हावी की देवाने हा करार आपल्या मना हृदयावरती लिहिलेला आहे की आपण कधीही विसरू नये. कुठेही वाचायची गरज नाही, आपल्या अंतःकरणात आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण शुभवर्तमानात पाहतो की येशू शिष्यांना बोलावतो आणि त्यातून म्हणजे अनेक लोकांना बोलावतो, त्यातून बारा जणांना तो निवडतो, त्यांना तो शिष्य बनवतो, त्यांना शिकवण देतो आणि त्यांना सुवार्ता देण्यासाठी पाठवतो. हो माझ्या प्रिय मित्रांनो, ह्या परमेश्वराने आपल्या सर्वांना पाठवलेला आहे आणि जगाच्या कानाकोपऱ्यात पाठवलेला आहे. आपण सगळ्या ठिकाणी जावं आणि प्रभू येशूच्या सुवार्तेची घोषणा करावी. लोकांनी आपल्या जीवनात पश्चाताप करावा आणि सुवार्तेवर विश्वास ठेवावा आणि त्याद्वारे स्वतःचं परिवर्तन करून नेहमी परमेश्वराच्या अधीन असावे. आणि जो करार त्याने आपल्या हृदयपटलावर लिहून ठेवलेला आहे तो आपण सातत्याने पूर्ण करावा. म्हणजे ते एका विशिष्ट काळासाठी आपण थांबण्याची गरज नाही. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या जीवनात येणाऱ्या सगळ्या संकटातून, दुःखातून तो आपण करार पूर्ण करू शकतो. आणि ह्यासाठीच तो पवित्र आत्मा देखील आपल्याला देतो. तो आपल्याला सात साक्रामेंत देतो की ज्याद्वारे आपल्याला शक्ती, कृपा आणि परमेश्वराचं सहाय्य मिळते. म्हणून आपण कधी विसरू नये की माझ्या हृदयपटलावरती परमेश्वराने मला ते सगळे कायदे लिहून ठेवलेले आहेत किंवा करार लिहून ठेवलेला आहे. म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आज परमेश्वराचे आभार मानूया आणि विशेषतः देवाला सांगूया की तू आमच्या बरोबर राहा आणि जसे तू बारा जणांची निवड केलीस आणि त्यांना शिष्य बनवले, तसे आमच्यातून अनेक शिष्य निर्माण कर आणि त्यांना पाठव. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ते अधिकृत शिष्य होते, परंतु आज सगळ्या लोकांना येशू बनवत आहे. म्हणून स्त्री अथवा पुरुष ह्या सगळ्यांनी ह्या कार्यात सहभागी व्हावं ही त्या देवाची इच्छा आहे.